तर म्हणजे एक काका होते, त्यांच्या दुकानावरती काम करायचो साडेतीन हजारमध्ये, शाळा कॉलेजमध्ये अभ्यास करून काम करायचो. तर त्यांनी सांगितलं की स्वामींवरती म्हणजे श्रद्धा ठेव, तुझ्या घरामध्ये सुख शांती भेटेल. तर मला विश्वास नव्हता. मग तेव्हा ना केंद्रात जात जा, तर मी जात होतो. स्वामींना म्हटलं, तुम्ही जर ह्या जगामध्ये असाल तर मला साक्षात दृष्टांत द्या. तर त्यांनी मला दृष्टांत केला. गायत्री म्हटलं मी वाचत होतो, अचानक डोळे बंद झाले.
हं.
दृष्टांत पण झाला असं अचानक की माझी नजर पुन्हा ते केंद्रामध्ये होते आणि तिथं स्वामी झोपलेले दिसले मला. तेव्हापासून माझा विश्वास बसला. आणि
किती क्षण होते ते?
दहा मिनटं माझ्या डोळ्यासमोर होते.
बुद्धी काम करत होती का तेव्हा, की हे स्वामी आहेत, ते आराम करतायत आणि तू खुश?
हां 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 आराम करताय आणि ते त्यांचं लंगोटीत कुसवतं वगैरे ते सगळं बघून अक्षरशः खूप भारी वाटलं मला.
हां. रडला पण असशील ना?
स्वामी हां स्वामी दर्शन, डोळ्यातून पाणी पण आलं होतं.